आज एकादशीची पूजा चालली आहे बघा. अजून रांगोळी वगैरे घालायची आहे. पूजा वगैरे सगळी चाललेली आहे आता. बाकी खिचडी, बटाट्याची भाजी आज सगळं झालेलं आहे. आता वरीचं भात आणि शेंगदाण्याचं पिठलं तेवढं राहिलं आहे. आमटी कोण पिठलं म्हणतं, आमच्या इथे शेंगदाण्याचं पिठलं म्हणतात. आता पूजा वगैरे चाललेली आहे. आपली कापूर आरती रोजची असते, ती कापूर आरती रोजच्या रोज आपण घ्यायची असते. अशा पद्धतीने आपली आज एकादशीची छान अशी पूजा झालेली आहे. ही आपली सगळी घरातली फुलं एवढी निघतात छोटीशा बागेतली. आता बागेचा व्हिडिओ आणि एकदा करणार आहे. आता आपल्याला हळदीचं लेपन करायला आपण घेतलंय. त्याच्या आधी मी उंबरा स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि आता हळदीचं लेपन आपण करायला घेतलंय छानपैकी आता एकादशीसाठी.
इथं आता हळदीचं लेपन करायला घेतलेलं आहे मी. हळदीचं लेपन करताना मी ह्याच्यामध्ये चंदनाची पावडर, हळद, मी आदमापूर बाळूमामांच्याकडनं जो भंडारा आणला होता तो, गोमित्र आणि पाणी. गुलाबजल घातलं तरीसुद्धा चालतं आहे, पण चंदन नव्हतं म्हटल्यावर मी गुलाबजल काय घातलेलं नाही. असं घालून मी ते पूर्ण उंबऱ्याचं अगदी छानपैकी हळदीचं लेपन करून घेतलेलं आहे. आज मला एक अनुभव छान आला, ते मी तुमच्याशी शेअर करते. आज ना गोमित्राला नेहमी जो वास असतोय, एक वेगळा वास असतोय बघा गोमित्राचा, तसा मला अजिबात आला नाही. काय त्याला काय संकेत द्यायचा होता देवाला की काय काय माहीत नाही, पण गोमित्राचा वाससुद्धा इतका छान येत होता. त्यामुळे मला आज खरोखर छान वाटायला आहे, प्रसन्न वाटायला आहे. एक तर आज एकादशी आहे आणि दुसरं मला अनुभव पण आज छान आला. तुम्हाला असे कधी कधी अनुभव येतात की नाही ते मला कमेंटमध्ये शेअर करा. आता इथं मी उंबऱ्याचं लेपन झाल्यानंतर 5 ठिकाणी गंधानं 5 टिपक्या काढून तिला गुलाबाचे पाकळ्या अर्पण करून तिथं मी कोपऱ्यामध्ये एका स्वस्तिक आणि आपली लक्ष्मीचे पावले लावले, त्याचीसुद्धा तिथं हळदी कुंकू लावून पूजा केली. त्याच्यानंतर चौकटीला आपले इबीत असते, ते इबीत लावलं 3 बोटानं. आणि नंतर तिथं उंबऱ्यावर एक मस्तपैकी दोन्ही कोपऱ्यात 2 अशा छान रांगोळ्या काढून घेतल्या, स्वस्तिक आणि लक्ष्मीच्या पावलाची. ती पण मी तयारच साचे आणलेत आणि त्या तयार साच्याप्रमाणे ते सगळं मी काढून घेते रांगोळी. मला एवढी काही खास येत नाही अशी रांगोळी.
छोटंसं डेकोरेशन बघा केलेलं आहे, फुलाची रांगोळी घातली. हे देवाऱ्याच्या समोर मी थोडंसं फरशीचा तुकडा होता तो घातलेला आहे आणि त्याच्यासमोर अशी मी फुलाने एक छोटीशी रांगोळी, एक डेकोरेशन टाईप आज एकादशी म्हणून आपलं केलेलं आहे. आज पूजा वगैरे बघा छान वाटते पूजा. आज सण वार असला ना की घरात आपलं एक वेगळं वातावरण असते, छान वाटते. आज हळदीचं लेपन बघा.
करून झालेलं आहे. लक्ष्मीची पावलं आणि स्वस्तिक. इथं उंबऱ्याला मी हे लावलेलं आहे चांदीचं स्वस्तिक आणि आपले लक्ष्मीची पावलं. ते हळदीच्या लेपनामध्ये गेलेत बघा, दिसली का? फूल घातलेलं होतं त्याला, ते पडले आतल्या बाजूला, वाऱ्याने सगळं आत निघून पडले. इथं मी असं हे इबीत लावते. आमच्या काकींनी सांगितलेलं दरवाजाच्या चौकटीला आपण इबीत लावून घ्यायचं. इथं बघा. शुभ सकाळ सगळ्यांना, गुड मॉर्निंग. आज किती सूर्य मस्तपैकी छान आलाय बघा खिडकीतून. आज आहे एकादश. सगळ्यांना आधी तुम्हाला आषाढी एकादशीच्या ज्यांना सगळ्यांना शुभेच्छा देते. आणि आज एकादशीची भाजी खिचडी सुरू आहे. तर भाजी इथं कशी केली आहे बघा. मी पहिल्यांदा जिरे फोडणीला टाकून ते घ्यायचं राहिलं माझं. जिरे फोडणीला टाकून त्याच्यामध्ये बटाटे आपण शिजायला घातले, शिजवत ठेवलेत. कच्चेच बटाटे घेतलेत मी, उकडलेले नाही आहेत. त्याच्यानंतर इथं मी घेतलेलं आहे कोथिंबीरीचे देठ. खात असाल तर घाला कोथिंबीर, अन्यथा नाही घातले तरी चालतंय. खोबरं, जिरे, मिरची आणि कोथिंबीरीचे देठ घातलेत. आणि हे घेतले शेंगदाण्याचं कूट. आता हे आपण शिजायला टाकलेलं आहे. सुरुवातीचं घेतलं नाही त्याबद्दल सॉरी. हे आता शिजलं आहे सगळं. आता ह्यावेळी मी हे जे वाटून घेतलेलं आहे मिक्सरला ते मी त्याच्यात घालणार आहे. तर हे याच्यामध्ये वाटलेलं जे आहे खोबऱ्याचं वाटण ते मी बटाटे शिजलेल्या बटाट्यातच घातलेलं आहे. मी आणि एकदा सांगते, उकडून घेतलेला नाही बटाटा, तो मी जिऱ्याच्या फोडणीमध्ये त्याला आटवून घेतलेला आहे. हे आता हलवून घेतलेलं आहे आपण, खोबरं मिक्स करून घेतलेलं आहे. आता त्याच्यामध्ये हे शेंगदाण्याचं कूट जे घेतलेलं आहे ते आपण घालूया. बहुतेकांच्यात भाजी करत असतील, प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी. मी माझी पद्धत तुम्हाला शेअर करते.
आणखीन जरास मला कूट लागेल असं वाटतं. आपण थोडं कूट घालूयात आणि ह्याला झाकून आपण चांगली वाफ काढूया, म्हणजे सगळे घटक एकमेकात मिसळले जातील. अशा पद्धतीने आपण हे कोण खात असेल तर ह्याला गार्निशिंगला वरून कोथिंबीर घातली तरी सुद्धा चालते. जे खात नसतील त्यांनी नाही वापरली तरी चालेल. ह्याला आता झाकून ठेवूयात आणि चांगली वाफ काढून घेऊया. ही सोपी पण तितकीच चविष्ट भाजी आपली तयार झाली बघा. आता आपण ह्याच्यामध्ये कोथिंबीर टाकूया. अशी ही चवीला फार सुंदर, तुम्हाला आवडत असेल, तुमच्यात पण करत असतील प्रत्येकाच्या, पण प्रत्येकाची पद्धत थोडीशी काहीतरी वेगळी असते. ही आपली भाजी तयार झाली. आता नंतर मी वरीचा भात, मसाले भात आणि हे आपलं शेंगदाण्याचं पिठलं ते कसं करायचं ते दाखवते. आता ही आपली एकादशीची भाजी, ही तुम्ही उपवासाला, संकष्टीला वगैरे सुद्धा केली ते चालते. संकष्टीला वगैरे सुद्धा ह्याच्यात फक्त खोबरं, शेंगदाणे, मिरची, जिरे आणि तुम्ही खात असल्यास कोथिंबीर एवढेच घटक आहेत. पण चवीला साधी सोपी पण तितकीच चांगली चव, रुचकर, स्वादिष्ट असं आपली बटाट्याची भाजी तयार झाली.
आता आपण इथं पिठलं म्हणजे आमटी, शेंगदाण्याची आमटी करायला घ्यायची. आता याच्यासाठी मी इथं खोबरं, ओलं खोबरं घेतलं आहे, इथं घेतले 4 मिरच्या घेतल्यात, कोथिंबीर घेतली आणि हे जिरे घेतले आणि हे आपलं शेंगदाण्याचं कूट. ह्याच्यात आपल्याला दोन्ही करायचं आहे, एक म्हणजे भात पण करायचा आहे आणि ह्याच ह्याच्यात आपल्याला करायचं आहे शेंगदाण्याची आमटी. ह्याच्यात सुरुवातीला आता हे खोबरं, मिरच्या, कोथिंबीर आणि हे जिरे हे एकत्र वाटून घेते. ह्याला आता आपण एकत्र वाटून घेऊया. हे आता आपण वरीचा भात घ्यायचा आहे करायला. यासाठी काय घेतले बघा, हे वरीचे तांदूळ आपण धुवून घ्यायचे. आता मी वरीचे तांदूळ धुवून घेतलेले आहेत आणि आता आपल्याला इथं तेल घालायचं आहे. तुम्ही तुपात केलं तरी सुद्धा चालेल किंवा निम्मं तेल निम्मं तूप त्याच्यात केलं तरी चालेल. हे मी आता इथं तेल घातलं.
आता ह्याच्यासाठी काय काय साहित्य घेतलंय बघा. इथं वरीचे तांदूळ मी अर्धा किलो घेतलेले आहेत. तेल फोडणीसाठी घेतलेले आहेत. हे जिरे घेतलेले आहेत फोडणीसाठी. त्याच्यानंतर हे आपण खोबरं, कोथिंबीर, मिरची आणि जिरे वाटलेले आहेत तेच घ्यायचं. आणि हे इथे शेंगदाण्याचं कूट घ्यायचं. सजावटीसाठी आपण कोथिंबीर घेऊया आणि चवीप्रमाणे मीठ घेऊयात. आता हे तेल तापत ठेवलं, त्याच्यामध्ये आपण पहिल्यांदा जिरे टाकून घेऊया फोडणीसाठी. याच्यामध्ये तुम्हाला मिरच्या टाकायच्या असल्या तरी सुद्धा टाकल्या तरी चालतात. याच्यामध्ये तुम्ही दोन दोन मिरच्या फोडणीला टाकल्या तरी चालतात. इथं माझ्या मिरच्या जास्त तिखट आहे त्यामुळे मी घातलेल्या नाही आहे. आता ह्याच्यामध्येच आपण हा वरीचा तांदूळ भाजून घेऊया. एकादशी दिवशी सगळ्यांच्या घरात वरीचा तांदूळ, वरीचा भात होत असणार, वरीच्या तांदळाचा भात, पण तो प्रत्येकाच्या घरात वेगवेगळ्या पद्धतीने करत असणार. ही माझी पद्धत मी दाखवतेय. हे आता आपण घातल्यानंतर ह्याला आपण हलवून घेऊया चांगलं. आणि तोपर्यंत इकडच्या बाजूला तोपर्यंत आपण इथं पाणी तापत ठेवूया. म्हणजे आपल्याला भात फोडणी टाकते वेळी तांदूळ भाजून झाल्यानंतर हे पाणी आपल्याला त्यामध्ये ओतता येईल. आपण भाजायला घेतलेलं आहे, त्याच्यात आता हा मसाला जो वाटलेला आहे तो तांदूळ भाजते वेळी 2 चमचे, 2 आणि जरासा एवढा घालून तो पण त्याच्याबरोबर भाजून घ्या तांदळाबरोबर. ह्याच्यापासून खोबऱ्यामुळं पण तेलकट चव छान येते आपल्या भाताला आणि थोडासा तिखटपणा त्याच्यात मिरचीचा आणि कोथिंबीरीचा हिरवटपणा असा त्याचा स्वाद पण छान येतो कोथिंबीर घातल्यामुळे. हे आधी आपण सगळं तांदूळ ह्या तेलामध्ये भाजून घेऊया. हे आपलं आता तांदूळ भाजून झालेले आहे. ह्याच्यामध्ये आपण हे लागेल तेवढं गरम पाणी त्याच्याबरोबर ओतून घेऊया, त्याच्यासाठी लागणारं जे पाणी आहे ते.
हे आता हलवून, जास्त पाणी लागत नाही का सांगते मी, कारण वरीचा भात हा शिजायला मुळातच हलका असतो. लागला तर आणखीन जरासं एक अर्ध फुलपात्र वगैरे पाणी लागत असेल तर घाला, पण वरीच्या भाताला जास्त पाणी लागत नाही. हे आता आपण बारीक करून ठेवूया. आपण चवीप्रमाणे मीठ घालूयात. अर्धा किलो आहे, मी साधारण 2.5 चमचे मीठ घालते आणि थोडंसं शेंगदाण्याचं कूट घाला ह्याच्यामध्येच. हे हलवून घ्या आणि ह्याच्यावर झाकून त्या प्लेटमध्ये पाणी, वरच्या प्लेटमध्ये पाणी घाला, म्हणजे तेच पाणी ह्याच्यामध्ये ओतलं तरी चालते. हे अशा पद्धतीने आपण करून घेतलेलं आहे भात. आता आपण ह्याच्यावर झाकून ठेवूया. आणि त्याच्यावर पाणी ओतूयात, म्हणजे ह्याचं पाणी जे आहे ते त्यातच पडेल की किंवा लागलं तर पाणी हेच आपल्याला त्याच्यात ओतता येईल. मसाला आपण तयार करायला तयार राहिलेला मसाला खोबऱ्याचा ठेवलेला आहे, त्यातच आपण आता पिठल्यासाठी शेंगदाण्याचं कूट घालूया. इथं 3-4 चमचे शेंगदाण्याचं कूट घालते. आता हे आपल्याला पाणी घालून बारीक वाटून घेऊयात. हे तुम्ही भाजके शेंगदाणे घेऊन ते सुद्धा एक वाटले तरी चालतात. मी इथं कूट घेतलंय, तुम्ही शेंगदाणे सोलून त्यातच घातले चालतात. तर हे आपण वाटून घेऊयात. आता आपला मऊसर भात शिजून झालाय बघा. वरती ठेवलेलं पाणी आपल्याला लागलेलं नाही आहे, हे मी काढून ठेवले ह्याच्यामध्ये, लागलं नाही आपल्याला पाणी. तेवढ्या पाण्यामध्ये हा भात, ह्याला जास्त पाणी लागत नाही वरीच्या तांदळाला, जेवढ्याच तेवढं पाणी घातलं तरी चालते. 2 वाट्याला 2 वाटा. आता अर्धा किलो हे होता, 2 फुलपात्र, एवढी मोठी 2 फुलपात्र होती हे, तर त्याला मी 2 फुलपात्र पाणी घातले. आणि वर ते फक्त ठेवलेलं होतं पण ते लागलं नाही पाणी. अशा पद्धतीने आपला भात तयार झाला हा. ह्याच्यावर आता कोथिंबीर आपण घालूया.
प्रत्येकाच्या भाताची पद्धत काहीतरी थोडी थोडी वेगळी असती. आता ही पद्धत ही आमच्यातली आहे. बघा तुम्हाला कसा वाटतो तो. इथं आपण शेंगदाण्याची आमटी फोडणी टाकायला घ्यायची आहे. ह्याच्यासाठी मी ह्याच्यात तेल घालते, 1.5 पळी तेल घातलेलं आहे. कुणाकुणाच्यात लाल तिखटाची भाजी करतात, म्हणजे लाल लाल तिखट घालून बुक्का तिखट पूड घालून करतात. आमच्या स्पेसिफिक इथं हिरव्या मिरचीचं आवडते, त्यामुळे मी हिरव्या मिरचीचं केलं. हे आता आपण जिरे फोडणीला टाकले. त्याच्यानंतर इथं मी हे वाटण टाकत आहे. खोबऱ्याचं आणि शेंगदाणे, खोबरे, कोथिंबीर, हिरवी मिरची आणि जिरे याचं वाटण केलेलं होतं, ते मी आता ह्याच्यात भाजून घेते. आता हे आपलं भाजून झालेलं आहे बघा चांगलं. आता ह्याच्यामध्ये आपण गरम पाणी ओतूया. हे आता भाजून झाले, ह्याच्यात गरम पाणी ओतूयात आपण.
इथं मला व्हॉइस ओव्हर द्यायला लागला आहे, साऊंड कमी आलेला आहे तेवढ्यासाठी.
आपल्याला किती घट्ट किती पातळ पाहिजे त्या प्रमाणात आपण ह्याच्यात पाणी ओतून घेऊया.
इथं आता गरम पाणी आपण घातलेलं आहे, ते घालून घेऊयात. जेवढं लागेल ते पातळ घट्ट आमटी करायची ते करून घ्या.
ह्याच्यात तुम्ही आमसूल खात असला तर ह्याच्यात पित्त जर ज्यांना जास्त वाढत असेल शेंगदाण्याच्या आमटीनं, तुम्ही ह्याच्यात कोकमचे 2 तुकडे घातले तरीसुद्धा चालतात.
आणि त्याच्यामध्ये आमसूल जर तुम्ही खात असाल तर आमसूलचा 2 फोडी तुम्ही यात घालून त्याला पित्त ज्यांना पित्ताचा त्रास होतो शेंगदाणा खाल्ल्यावर, ते पित्त थोडंसं कमी होण्यासाठी आमसुलीचा मदत होते. तर हे आपण पाणी घालून याच्यात आता चवीप्रमाणे आपण मीठ घालून घेऊयात.
अशा पद्धतीनं हे आपण घालूया आणि ह्याच्यात चवीप्रमाणे आपण मीठ घालूयात.
मी तर 2-2.5 चमचे मीठ घातलेलं आहे.
भातात पण मीठ घातलेलं आहे आपण, त्या हिशोबानं आपल्याला जेवढं लागते ते ह्याच्यात मीठ घालून घेऊया.
तुमच्या चवीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता.
मी 2 चमचे, छोटे दोन दोन चमचे, 2.5 चमचे
इथं आपण आता चवीप्रमाणे मीठ घालून घेऊयात आणि त्याला चांगली उकळी काढून घेऊयात.
त्याला आता उकळी काढून घेऊयात आपण. अशा पद्धतीने याला उकळी आली आहे बघा, कोथिंबीर घातलेली आहे. आता आपण सर्व करायला घेऊयात.
कोण कोण लाल तिखटाचं सुद्धा करते, ते सुद्धा तुम्ही मिरचीच्या ऐवजी लाल तिखट घालून केलं तरी सुद्धा चालतंय. तर आपला हा शेंगदाण्याची आमटी तयार झाली. आता आपण सर्व करायला घेऊयात. आपला एकादशीचा नैवेद्य सगळा तयार झाला बघा. आता आपण नैवेद्य दाखवून घेऊयात. डडा अन्न हे पूर्ण ब्रह्म सर्वदाता सुखी भव, सर्व देवांना अर्पणमस्तू. घंटी हो.
या व्हिडिओचा एंड मी इथंच करत आहे. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you.